हिवाळ्यामध्ये एक त्रास सर्वांना हमखास होतो, तो म्हणजे dandruff होण्याचा. त्यामुळे हिवाळ्यामध्ये जास्त प्रमाणात dandruff होऊ नये किंवा मग dandruff जर तुम्हाला ऑलरेडी झाला असेल तर त्यासाठी नेमकं काय करावं, कोणते उपाय करावे हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. सो येस, व्हिडिओला लगेचच सुरुवात करूयात. सर्वात पहिले जर तुम्हाला dandruff झाला असेल तर केसांना तेल लावणं तात्पुरतं थांबवा. येस, तुमच्या केसांमध्ये जर ऑलरेडी dandruff असेल आणि तुम्ही जर जास्त प्रमाणात केसांमध्ये तेल लावताय ना तर ती ॲलर्जी वाढते आणि dandruff जास्त प्रमाणात होतो. एक्सपर्ट्स नेहमी सजेस्ट करतात की dandruff असताना केसांमध्ये तेल लावणं अवॉइड करायचं आहे. त्यामुळे एकतर जर तुम्हाला खूपच जास्त dandruff असेल तर तुम्ही केसांमध्ये तेल लावणं अवॉइड करा पूर्णपणे, किंवा जर थोडासा dandruff असेल तर तुम्ही काय करू शकता, केस धुण्याच्या एक तास आधी तुम्ही केसांमध्ये तेल लावू शकता. तासभरच ते तेल केसांमध्ये ठेवा आणि मग केस साध्या पाण्याने धुवून टाका. रात्रभर तेल केसांमध्ये ठेवू नका, कारण त्यामुळे dandruff वाढेल. त्यानंतर दुसरा आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तुम्ही anti dandruff shampoo वापरायला सुरुवात करा. आता anti dandruff shampoo म्हणजे तुम्हाला of course head and shoulders नाही वापरायचा आहे. काय काय जणांचा माइल्ड dandruff त्याने जातो, पण जास्त प्रमाणात जर तुम्हाला dandruff असेल तर तो हेड अँड शोल्डर्सनी जाणार नाही. त्यासाठी तुम्हाला प्रॉपर जे dandruffसाठी शॅम्पू डिझाईन केलेले असतात ना ते शॅम्पू वापरायचे आहेत आणि त्या प्रकारचे शॅम्पू तुम्हाला डॉक्टरकडे जाऊन स्वतःसाठी प्रिस्क्राईब करून घ्यावं लागेल आणि मग डॉक्टरने दिलेला शॅम्पू तुम्ही वापरा. समजा जर तुमचा खूप जास्त dandruff नसेल आणि तुम्हाला असं वाटत असेल की घरच्या घरीच त्याला ट्रीट करावा, तर केटोकोनेझोल म्हणून एक पदार्थ असतो, मला माहिती नाही मी त्याला व्यवस्थित प्रोनाऊन्स केलं की नाही, त्याचं जे स्पेलिंग आहे ते मी स्क्रीनवरती इन्सर्ट करेन. तर तो जो पदार्थ आहे ना किंवा तो जो इन्ग्रेडियंट आहे तो dandruffसाठी उत्तम असतो आणि प्रत्येक शॅम्पू म्हणजे dandruffच्या बऱ्याचशा शॅम्पूमध्ये हा जो इन्ग्रेडियंट आहे तो असतोच. त्यामुळे तो इन्ग्रेडियंट असलेला तुम्ही शॅम्पू वापरा. तुम्ही मेडिकलमध्ये जरी गेलात आणि त्यांना anti dandruff shampoo मागितलात तर ते तुम्हाला केटोकोनेझोल असलेलाच एखादा शॅम्पू देतील. त्यामुळे हा पदार्थ असलेला शॅम्पू तुम्ही नक्कीच वापरा. त्याचसोबत तुम्ही सेल्सन म्हणून एक शॅम्पू आहे जो dandruffसाठी फेमस आहे, तो शॅम्पू तुम्ही वापरू शकता. सेल्सनमधला जो ग्रीन कलरचा व्हेरियंट आहे ना तो थोडासा हार्श आहे आणि त्याच्यामधून जो वास येतो किंवा जो फ्रेग्रन्स, फ्रेग्रन्स आपण त्याला म्हणूच नाही शकत, आपण त्याला वासच म्हणावा लागेल, कारण की तो इतका स्ट्रॉंग असतो आणि तो थोडासा लोकांसाठी त्रासदायक ठरतो. त्यामुळे ग्रीन कलरचा सेल्सन वापरणं तुम्ही अवॉइड करा. अर्थात हिरव्या रंगाचा जो सेल्सन शॅम्पू आहे तो स्ट्रॉंग आहे आणि त्याचा रिझल्ट पटकन मिळतो, पण त्याचा जो वास आहे तो बऱ्याच जणांना सहन होत नाही. त्यामुळे ते अवॉइड करण्यासाठी तुम्ही येल्लो कलरचा जो सेल्सन शॅम्पू आहे तो वापरू शकता. जर तुमचा खूप ड्राय स्कॅल्प असेल तर येल्लो कलरचा सेल्सन शॅम्पू तुमच्यासाठी बेनिफिशियल ठरेल, कारण की त्यामध्ये कंडिशनरसुद्धा त्यांनी ॲड केला आहे, जेणेकरून तुमचे केस ड्राय नाही होणार. बऱ्याचदा ना आपण जेव्हा anti dandruff shampoo वापरतो ना तेव्हा केस प्रचंड ड्राय होतात, पण सेल्सनचा जर तुम्ही पिवळ्या रंगाचा शॅम्पू वापरला तर त्याने तुमचे केस ड्राय होणार नाहीत. त्याचसोबत त्याला असा वाससुद्धा नाही आहे, खूप माइल्ड फ्रेग्रन्स आहे, त्यामुळे त्याचाही त्रास तुम्हाला होणार नाही. सेल्सन शॅम्पू dandruffसाठी बेस्ट आहे. त्याचसोबत सेबामेडचा शॅम्पूसुद्धा dandruffसाठी चांगला आहे, तो सुद्धा वापरू शकता. आणि बी बॉडी वाईज वगैरे असे काही ब्रँड्स आहेत ज्यांच्याकडे dandruffसाठी स्पेशली शॅम्पू आहेत, dandruffसाठी डिझाईन केलेले शॅम्पू आहेत, ते शॅम्पूसुद्धा नक्की वापरू शकता. आणि बेस्ट वे मी तर तुम्हाला सांगेन, एकतर तुम्हाला जास्तच dandruff असेल तर तुम्ही डॉक्टरकडे जा, डॉक्टर तुम्हाला चांगला anti dandruff shampoo prescribe करतील, कसा वापरायचा तेही सांगतील, किती वेळा वापरायचा तेही सांगतील, तो शॅम्पू तुम्ही वापरा. किंवा तुम्हाला जर अगदी जास्त dandruff नसेल तर मग तुम्ही मेडिकलमध्ये जा आणि मेडिकलमधून सुद्धा तुम्हाला चांगला एखादा dandruffसाठी असलेला मेडिकेटेड शॅम्पू नक्की मिळेल. आता ना बऱ्याच जणांना असं होतं की ना रिकरिंग dandruffचा सुद्धा प्रॉब्लेम असतो, म्हणजे एकदा त्यांना dandruff झाला, त्यांनी तो dandruff व्यवस्थित ट्रीट केला, dandruff निघून गेला, त्यानंतर पंधरा दिवसांनी वीस दिवसांनी पुन्हा त्यांना dandruff येतो, ज्याला आपण रिकरिंग dandruff असं म्हणतो. सो तुम्हाला समजा जर रिकरिंग dandruffचा त्रास असेल ना तर तुम्हाला पंधरा दिवसातून एकदा एखादा anti dandruff shampoo वापरायचाच आहे, किंवा क्लॅरिफाईंग शॅम्पू नावाचा एक प्रकार मिळ-, आहे शॅम्पूचा, तो शॅम्पू तुम्हाला वापरायचा आहे, जेणेकरून तुमच्या केसांमध्ये सारखा सारखा तो जो dandruff आहे तो येणार नाही. आणि anti dandruff shampoo वापरण्याची पण एक पद्धत असते. बरेच जण म्हणतात की बाबा आम्ही anti dandruff shampoo वापरतोय पण आम्हाला त्याचा फरकच पडत नाहीये. याचं कारण असं की तुम्ही त्याची पद्धत चुकवताय. anti dandruff shampoo आपण जेव्हा आपल्या स्कॅल्पवरती लावतो ना, एकतर शॅम्पू तुम्हाला तुमच्या केसांच्या टिप्सना नाही लावायचा आहे, तुम्हाला तुमच्या केसांच्या मुळांनाच हा शॅम्पू लावायचा आहे. आणि शॅम्पू लावल्यावरती तुम्हाला पाच मिनिटं थांबायचं आहे आणि मग तुम्हाला केस धुवायचे आहेत. शॅम्पू लावलाय आणि लगेच केस धुतलेच असं करू नका, कारण की तुम्ही त्या शॅम्पूला तुमच्या स्कॅल्पवरती काम करायला वेळच देत नाही आहात आणि मग ऑफकोर्स तुमचा जो प्रॉब्लेम आहे तो अशाने सॉल्व्ह होणारच नाही आहे. पाच मिनटं हा जो शॅम्पू आहे तो तुम्हाला तुमच्या स्कॅल्पवरती ठेवायचा आहे आणि मग पाच मिनिटांनी तुम्हाला तुमचे केस धुवून टाकायचा आहे. सो अशा पद्धतीने तुम्हाला anti dandruff shampoo वापरायचा आहे. सोबतच anti dandruff shampoo वापरताना तुम्हाला डायरेक्ट शॅम्पू नाही लावायचा आहे, तुम्हाला तुम्ही जो रेग्युलरली शॅम्पू वापरताना तो आधी लावायचा आहे. त्याने तुम्हाला तुमचा स्कॅल्प क्लीन करून घ्यायचा आहे. तुमच्या स्कॅल्पमधली जी घाण आहे ती निघून जाईल हे तुम्हाला मेक शुअर करायचं आहे. आणि मगच तुम्हाला दुसऱ्या वेळेस वॉश करताना, म्हणजे आत्ता समजा मी हेअर वॉश करायला गेली आहे बाथरूममध्ये, सर्वात पहिले मी काय करणार, मी साधा मी जो नेहमी शॅम्पू वापरते तो घेणार, त्याने माझा स्कॅल्प मी व्यवस्थित क्लीन करून घेणार. त्यानंतर पाण्याने केस धुवून पुन्हा मग मी anti dandruff shampoo घेणार, तो माझ्या स्कॅल्पला मी लावणार. पाच मिनटं तो जो anti dandruff shampoo आहे तो स्कॅल्पमध्ये मी ठेवणार आणि मग मी माझे केस धुवून टाकणार आणि मग त्यानंतर मी माझं कंडिशनर लावणार. आणि मी तुम्हाला सजेस्ट करेन, जेव्हा तुम्ही anti dandruff shampoo वापरताय तेव्हा कंडिशनर हे आवर्जून लावा, कारण anti dandruff शॅम्पूने जसं मी आधी सांगितलं केस ड्राय होतात. सो तुम्ही जर कंडिशनर लावताय तर तुमचे केस मऊ वाटतील. सो अशा पद्धतीने तुम्हाला anti dandruff shampoo वापरायचा आहे. आणि anti dandruff shampoo हा तुम्हाला असं नाही आहे की फक्त आठवड्यातून एकदा वापरलाय. तुम्हाला जर dandruff आहे आणि तो तुम्हाला ट्रीट करायचा आहे लवकरात लवकर, तर बऱ्याचदा तर डॉक्टर असे श-, सजेस्ट करतात की रोज तुम्ही anti dandruff shampoo वापरा सात दिवसांसाठी आणि तो dandruff गेला की मग तुम्ही कमी करू शकता. म्हणजे आज वापरलं मग दोन दिवसांनी पुन्हा शॅम्पू केलं, असं तुम्ही करू शकता. पण समजा आता थंडी आहे त्यामुळे रोज रोज केस धुणं शक्य होणार नाही किंवा आपण ऑफिसला वगैरे जातो, मला पण तेवढा रोज रोज केस धुवायला वेळ मिळत नाही, तर अशा केसमध्ये तुम्ही आठवड्यातून तीनदा केसांना हा anti dandruff shampoo वापरा, जेणेकरून तुमचा जो त्रास आहे तो निघून जाईल dandruffचा. आणि dandruff निघून जरी गेला ना तरी पुढचे काही दिवस तुम्ही anti dandruff shampoo वापरणं कंटिन्यू करा, म्हणजे लगेच तो dandruff पुन्हा येणार नाही. तो जो dandruff आहे तो पूर्ण पूर्णपणे निघून जाण्यामध्ये मदत होईल. आता तिसरा मुद्दा म्हणजे dandruffसाठी तुम्ही काही घरगुती उपायसुद्धा करू शकता. त्यामध्ये पहिला उपाय म्हणजे तुम्ही, तुम्ही कडुनिंबाच्या पानांचं जे पाणी आहे किंवा तो रस आहे तो कडुनिंबाच्या पानाचा रस काढून तो तुम्ही तुमच्या केसांच्या मुळांना लावू शकता. त्यानंतर केसांच्या मुळांना तो रस लावून तुम्हाला एक पंधरा ते वीस मिनिटं थांबायचं आहे आणि तुम्हाला तुमचे केस साध्या पाण्याने धुवून टाकायचे आहेत. दुसरा आणि चांगला उपाय म्हणजे तुम्ही मेथीदाण्यांचा हेअरपॅक वापरू शकता. मेथीदाण्यांचा हेअरपॅक कसा वापरायचा याचे बरेचसे व्हिडिओज तुम्हाला, अ, यूट्यूबवरती की यूट्यूबवरती मिळून जातील. तुम्ही गुगलवरती सर्च केलं तरी तुम्हाला मिळून जाईल. तो हेअरपॅक तुम्ही नक्कीच वापरू शकता. त्याचसोबत तिसरा उपाय म्हणजे तुम्ही केसांवरती दही वापरू शकता. डायरेक्ट दही तुम्ही तुमच्या स्कॅल्पला लावा, पंधरा ते वीस मिनिटं हे दही केसांमध्ये तसंच ठेवा आणि मग केस धुवून टाका. सो हे उपाय तुम्ही dandruffसाठी नक्की करू शकता. आणि जर तुम्हाला असं वाटतंय की dandruff खूप जास्त आहे, खूप जास्त dandruffचे फ्लेक्स निघतायत, म्हणजे असे लिटरली खपली निघते ना तसा dandruff केसांमधून निघतो किंवा खूप जास्त खाज येते किंवा बऱ्याचदा स्कॅल्पवरती असं खपली धरल्यासारखं होतं, इतका जर तुम्हाला dandruff असेल तर मी तुम्हाला सजेस्ट करेन डॉक्टरांना कन्सल्ट करा. डॉक्टर तुम्हाला प्रॉपर ट्रीटमेंट देतील, कारण की बऱ्याचदा ना हा फक्त dandruff नसतो, तीन चार गोष्टी असतात. एकतर बऱ्याचदा ना, अ, तो dandruff नसून कोणतं तरी इन्फेक्शन असतं, अ, स्कॅल्प इन्फेक्शन असतं ज्या आणि आपल्याला वाटतं की ते dandruff आहे, ज्याला आपण सिबोरिक डर्मटायटिस असं म्हणतो.
बऱ्याच जणांना असं वाटतं की तो dandruff आहे, पण तो खरं तर एक स्कॅल्प ॲलर्जी असते किंवा स्कॅल्प इन्फेक्शन असतं, ज्याला आपण सिबोरिक डर्मटायटिस असं म्हणतो. त्यामुळे सिबोरिक डर्मटायटिस तुम्हाला असू शकतो. त्या व्यतिरिक्त तुम्हाला dandruff नसू शकतो, फक्त तुम्हाला ड्राय स्कॅल्पचा सुद्धा इश्यू असू शकतो. आणि त्यामुळे तो स्कॅल्प जेव्हा आपली स्किनसुद्धा ड्राय होते, खूप जास्त प्रमाणात ड्राय होते, तेव्हा ती पील होते आणि बऱ्याचदा स्किनवरती सुद्धा ड्राय पॅचेस येतात, बरोबर? तसेच ड्राय पॅचेस खूप जास्त प्रमाणात तुमचा स्कॅल्प कोरडा असल्यामुळे तुमच्या केसांवरती असतील आणि तुम्हाला कदाचित वाटत असेल की हा dandruff आहे, त्यामुळे आणि कदाचित तुम्हाला खरंच dandruff असू शकतो. पण जर तुम्हाला त्रास वाढतोय आणि काहीही केलं तरी तुम्हाला त्याचं सोल्युशन जर मिळत नसेल तर नक्कीच डॉक्टरांना कन्सल्ट करा. तुमचे पैसेसुद्धा वाचतील आणि तुमचा वेळसुद्धा वाचेल. अशा पद्धतीने dandruff नेमका कसा ट्रीट करायचा किंवा dandruffवरती नेमके उपाय आपण काय करू शकतो हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याचसोबत Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. Lokmat Sakhila इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.